समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Pachwad तालुका माण येथील विकास सेवा सोसायटीचे माजी चेअरमन जालिंदर जगन्नाथ भांडवलकर यांचे नातू आणि श्री शिवाजी भांडवलकर यांचे सुपुत्र ऋषिकेश आणि पुरंदावडे तालुका माळशिरस येथील गणपत तात्याबा शिंदे सुतार यांची नात आणि श्री मोहनराव सुतार यांची सुकन्या प्राजक्ता यांचा शुभविवाह बिजवडी येथील मधुयोग लॉन्समध्ये मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील, माजी आमदार प्रभाकर घारगे, युवा नेते डॉक्टर संदीप पोळ, माजी शिक्षण सभापती ॲडव्होकेट भास्करराव गुंडगे, प्राध्यापक बंडा गोडसे, शिवसेना जिल्हाप्रमुख संजय भोसले, माजी पंचायत समिती सदस्य अर्जुनराव वलेकर, उद्योजक सुनील पोळ, राष्ट्रीय काँग्रेसचे मोहनराव देशमुख, डॉक्टर महादेव कापसे, आदर्श सरपंच जयप्रकाश कट्टे पाटील, राष्ट्रवादीचे नेते तानाजी मगर, खटाव तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष धनंजय क्षीरसागर, प्रशांत विरकर, भोसले बापू, राजाभाऊ गुंडगे, तुकाराम भोसले, योगेश भोसले, शशिकांत देशमुख, माजी सभापती पांडुरंग जगताप, अच्युतराव कदम, नवनाथ शिंगाडे, संजय जगदाळे, अमोल जगदाळे, रमेश जगदाळे आदींसह माणखटाव तालुक्यातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. संजय भांडवलकर सर, पोपटराव भांडवलकर सर यांनी स्वागत केले. जीवन भांडवलकर, प्रणय भांडवलकर, प्रणव भांडवलकर आणि सहकारी युवकांनी संयोजन केले. प्रतीक भोसले यांनी सूत्रसंचालन केले. येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर, बिजवडी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.